आमदार संजय गायकवाड आणि सत्ताधाऱ्यांना सत्तेची मस्ती राहुलजी गांधी यांना धमकी आणि इतर महापुरुषांबद्दल सतत वादग्रस्त वक्तव्य करतात अशा मनोरुग्णांवर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे व सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे महाराष्ट्र एक मनोरुग्ण आमदार गायकवाड हे राहुलजी गांधी यांना म्हणतात की तुमची जीभ छाटेल त्याला अकरा लाख रुपये बक्षीस देऊ हे गायकवाड जे आहेत ते मनोरुग्णात असं वाटतंय नेहमी वेगवेगळ्या नेत्यांच्या विरोधात असे ते बाईट देत असतात आणि अशा मनोरुग्णाला ह्या सरकारने आवरलं पाहिजे सरकारला सत्तेची मस्ती आली असं या ठिकाणी वाटतंय नेहमी असे वादग्रस्त आपल्या देशातील जे थोर विचारतं होऊन गेलेले आहेत जे महात्मा होऊन गेलेले आहेत जे महाराष्ट्रातील संत होऊन गेलेले आहेत अशा लोकांवर देखील हे विडवाकडं लोक बोलत आहेत आणि आता राहुलजी गांधी यांच्यावर जीभ कापून दिल त्याला अकरा लाख रुपयेचं बक्षीस ह्या मनोरुग्णावर गुन्हा दाखल करण्याची गरज आहे आणि सरकारमधले असलेले त्यांची पिलंवळ आहेत ह्या सरकारनी त्यांना आवरण्याची गरज आहे नाहीतर लोक रस्त्यावर उतरून ह्यांच्या गाड्या फुडतील ह्यांना अडवतील अशा लोकांना वेळेवर तुम्ही आवरा नाहीतर लोकांचा आक्रोश तुम्हाला ह्या सरकारला आक्रोशासमोर तुम्हाला जावा लागेल